pooja khedkar हे फक्त उदाहरण नाही, तर तो एक धडा आहे. हा धडा आहे प्रामाणिकपणे स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. हा धडा आहे सरळमार्गी नोकरदार वर्गासाठी. हा धडा आहे आरक्षणाची खरी गरज असणाऱ्या खऱ्या वंचितांसाठी. हा धडा आहे भ्रष्टाचार न करणाऱ्या प्रत्येक सर्वसामान्य नागरिकासाठी. आपली अजस्त्र यंत्रणा, गुंतागुंतीची व्यवस्था आणि सोयीस्कररित्या वाकवले जाणारे कायदे यांच्या लूपहोल्समधनं pooja khedkar कदाचित भविष्यात सुटेल सुद्धा. पण pooja khedkar प्रकरणामुळे जे काही प्रश्न या व्यवस्थेविषयी आणि UPSC विषयी निर्माण झाले आहेत ते कायमस्वरूपी अनुत्तरित राहणार का, अशी व्यवस्था आहे. pooja khedkar हे केवळ हिमनगाचं टोक आहे. pooja khedkar यांचं प्रकरण जसं जसं उलगडत जाणार तसं तसं देशातले धनदांडगे हे कायदा कसा बिंदास धाब्यावर बसवतात याची अनेक उदाहरणं आपल्यासमोर येतील. या संपूर्ण प्रकरणात असे कोणते मुद्दे आहेत जे pooja khedkarच्या विरोधात जाणार आहेत? व्यवस्थेला झुकवण्यासाठी pooja khedkar यांनी कोणकोणते गैरप्रकार केले आणि या प्रकरणाची एकूण व्याप्ती किती हे सगळं जाणून घेऊ, पण त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी रोहित हरीप, Lokmat डिजिटलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. pooja khedkar प्रकरणाला रोज नवे धुमारे फुटतायत, रोज नवी माहिती समोर येते. पण pooja khedkar प्रकरणाची नीट माहिती घेतली तर 5 प्रमुख मुद्दे असे निघतात ज्यामुळे pooja khedkar यांचं IAS पद हे धोक्यात येऊ शकतं. UPSC सारखी प्रतिष्ठित परीक्षा पास होताना कायद्याच्या त्रुटींवर नेमकं बोट ठेवत पूजा यांनी परीक्षा पास केली, त्यासाठी त्यांनी खोटी कागदपत्र तयार केली असा त्यांच्यावरती आरोप होतोय. तशी त्यांची चौकशी करण्यासाठी त्यांना मसुरीला बोलवण्यात आले. पण असे कोणते नियम, कोणते कायदे pooja khedkar यांनी वाकवलेत याची चर्चा होते तेव्हा पहिला मुद्दा येतो तो pooja khedkar यांच्या Non Creamy Layer सर्टिफिकेटचा. OBC आरक्षणाच्या तरतुदींनुसार ज्यांचे आईवडिलांपैकी एक जण हे क्लास 1 अधिकारी असतात त्यांना OBC आरक्षणाच्या क्रिमीलेयरचा फायदा घेता येत नाही. pooja khedkar यांनी IAS होण्यासाठी OBC आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी Non Creamy Layer सर्टिफिकेट सादर केलं होतं. त्याआधी pooja khedkar यांनी पुण्यातल्या काशीबाई नवले वैद्यकीय महाविद्यालयातनं NT3 या संवर्गातनं प्रवेश मिळवला होता. त्यावेळेला त्यांनी Non Creamy Layer प्रमाणपत्र जोडलं होतं. वास्तविक दिलीप खेडकर हे त्यावेळेला महाराष्ट्राच्या प्रदूषण नियंत्रण मंडळात अधिकारी होते. त्यामुळे 2007मध्ये त्यांचे उत्पन्न हे 4 लाखापेक्षा कमी कसे असेल असा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यानंतर pooja khedkar यांनी 2023मध्ये UPSC परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर OBC वर्गातनं तसेच दिव्यांग प्रमाणपत्र सादर केलं होतं आणि IASची श्रेणी मिळवली होती. त्यासाठी त्यांनी पुन्हा Non Creamy Layer प्रमाणपत्र जोडलं होतं. त्यानंतर एका वर्षातच अर्थात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत दिलीप खेडकर यांनी निवडणूक लढवली होती. त्यावेळेला त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यावेळेला त्यांनी जो प्रतिज्ञापत्र दिलं होतं त्यात त्यांची संपत्ती 40 कोटीची जाहीर केली होती. त्यामुळे पूजा यांना Non Creamy Layer प्रमाणपत्र मिळालं तरी कसं हा प्रश्न पुन्हा उपस्थित झाला आहे आणि याची चौकशी केली जाणार असल्याचं समजतं. ह्याच्या पुढचा म्हणजे दुसरा मुद्दा येतो तो pooja khedkar यांच्या अपंगत्वाचा.
pooja khedkar यांचं अपंगत्व कायम चर्चेचा विषय राहिला आहे. एक नव्हे तर तीन तीन अपंगत्वाची सर्टिफिकेट त्यांनी सादर केली आहेत. आधी दृष्टीदोष, नंतर मानसिक अपंगत्व आणि सगळ्यात शेवटी डाव्या गुडघ्यात कायमस्वरूपी 60% अधू असल्याचं दाखवत pooja khedkar यांनी परीक्षा पास केल्याचा आरोप त्यांच्यावरती होतोय. पुण्यातल्या YCM रुग्णालयाने pooja khedkarांना अपंगत्वाचं प्रमाणपत्र दिलं होतं. ज्यांनी प्रमाणपत्र दिलं होतं त्यांची सुद्धा चौकशी करण्याचे आदेश पुण्याच्या कलेक्टरनी आता दिलेत. UPSC परीक्षा पास होण्यासाठी तुम्ही दिव्यांग असाल तर तुम्हाला नुसतं सर्टिफिकेट सादर करून चालत नाही, त्याशिवाय दिल्लीतल्या एम्स रुग्णालयात तुमची तपासणी होत असते. pooja khedkar यांना 6 वेळा एम्सकडनं बोलवण्यात आलं होतं, पण 6 वेळेला pooja khedkar या अनुपस्थित राहिल्या. अखेरीस बाहेरच्या संस्थेतनं त्यांनी सर्टिफिकेट सादर केलं आणि प्रक्रिया पूर्ण केली. मसुरीला या प्रकरणाची देखील चौकशी होणार आहे. pooja khedkar यांच्या भ्रष्टाचाराचा विषय जेव्हा येतो तेव्हा सगळ्यात जास्त चर्चा होते ते त्यांच्या आईवडिलांच्या घटस्फोटाची. खेडकर दाम्पत्याने मुलगी pooja khedkar हिला OBC आरक्षणाचा लाभ घेता यावा यासाठी घटस्फोटाचा बनाव रचल्याचा आरोप त्यांच्यावर होतोय. तसे काही पुरावे समोर आलेत, त्यासाठी आईवडिलांचा घटस्फोट झाल्याचे त्यांनी सांगितले. मात्र pooja khedkar यांचे आईवडील दिलीप खेडकर आणि डॉक्टर manorama khedkar यांचा खरंच घटस्फोट झाला होता का याचा तपास करण्याचे आदेश केंद्र सरकारने पुणे पोलिसांना दिलेत. पुणे पोलिसांची गुन्हे शाखा संपूर्ण या प्रकरणाचा तपास करते. दिलीप खेडकर आणि manorama khedkar यांचा 2010 मध्ये घटस्फोट झाल्याचे पुरावे समोर आलेत. मात्र हा घटस्फोट जो होता तो केवळ नावापुरता होता असे देखील पुरावे समोर आले आहेत. दिलीप आणि manorama khedkar यांनी 2009 मध्ये पुण्यातल्या फॅमिली कोर्टात संमतीने घटस्फोट घेण्यासाठी अर्ज दाखल केला होता. दोघांनी एकमेकांबद्दल कोणतीही तक्रार नसल्याचं कोर्टाला सांगितलं. एवढंच नाही तर manorama khedkar यांनी पोटगी मागितली नाही ना मालमत्तेतला हिस्सा मागितला. दोन्ही मुलांचा ताबा मात्र manorama khedkar यांच्याकडे राहील असं ठरलं आणि पुणे फॅमिली कोर्टाने 25 जून 2010ला दोघांचा घटस्फोट झाल्याचं जाहीर केलं. मात्र हा घटस्फोट फक्त कागदोपत्री होता, कारण दोघंही पती पत्नी म्हणून पुण्यातल्या बाणेर भागातल्या नॅशनल कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये ओमदीप नावाचा बंगला आहे तिथं नवरा बायको म्हणून राहू लागले होते. हा बंगला manorama khedkar यांच्या नावे आहे आणि दिलीप खेडकर हे देखील पती या नात्याने या सोसायटीचे सदस्य आहेत, तशी नोंद आहे. दिलीप आणि manorama khedkar हे दोघं नवरा बायको म्हणून राहत होते याचा सर्वात मोठा पुरावा म्हणजे दिलीप खेडकर यांनी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ही निवडणूक लढवताना जो उमेदवारी अर्ज दाखल केला होता, जे प्रतिज्ञापत्र दिलं होतं, त्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी दिलीप खेडकर यांनी manorama khedkar ही त्यांची पत्नी असल्याचा उल्लेख केला आहे. त्यामुळे खेडकर दाम्पत्याचा घटस्फोट, OBC आरक्षणाचा फायदा आणि Non Creamy Layer सर्टिफिकेट यांचं एक नेक्सस म्हणजे कनेक्शन समोर आलेलं आहे. आता पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे नावात घोळ, वयाची चोरी. pooja khedkar यांनी UPSC परीक्षा पास होण्यासाठी प्रत्येक शक्यता पडताळून बघितलेली आहे. 2019 परीक्षेचा फॉर्म भरताना खेडकर पूजा दिलीपराव या नावाने त्यांनी नोंदणी केली होती. त्यानंतर 2022मध्ये pooja khedkar यांची UPSCमध्ये निवड झाली. त्यांची निवड IAS म्हणून झाली तेव्हा त्यांचं नाव पूजा मनोरमा दिलीप खेडकर असं झालं.
pooja khedkar यांनी 2020मध्ये फॉर्म भरताना स्वतःचं वय 30 वर्ष दाखवलं होतं. 2023मध्ये त्यांचं वय 31 वर्ष दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजे 2020 ते 2023 या 3 वर्षामध्ये pooja khedkar यांचं वय फक्त 1 वर्षांनी वाढलं. UPSC परीक्षांसाठी संधी मर्यादित असतात. ओपन वर्गासाठी 6 तर OBC वर्गासाठी 9 संधी असतात. ओपनसाठी वयोमर्यादा 32 आहे तर OBCसाठी 35 आहे. pooja khedkar यांनी एकूण 11 अटेम्प्ट दिले, तेव्हा एकूणच ही सगळी गडबड आहे असं प्रथम दर्शनी तरी दिसून येते. आता कारवाई काय होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. पाचवा आणि शेवटचा मुद्दा येतो तो म्हणजे pooja khedkar आहेत कुठं? pooja khedkar यांचे वादग्रस्त प्रकरण समोर आल्यानंतर 16 जुलैला UPSCने त्यांची सेवा टर्मिनेट करत असल्याचं घोषित केलं आणि 23 जुलैपर्यंत त्यांना मसुरीला लबासना या संस्थेत उपस्थित राहायला सांगितलं होतं. पण आता pooja khedkar या गायब झाल्या आहेत. त्यांचा पुण्यातला बंगला बंद आहे. रेशन कार्डवर त्यांच्या घराचा पत्ता चुकीचा आहे. 19 जुलैला pooja khedkar या वाशिमकडून पुण्याकडे रवाना झाल्या, पण त्यानंतर त्या कुठं गेल्या, मसुरीला का हजर राहिल्या नाहीत याची काहीही माहिती नाही. त्यामुळे त्यांच्या भोवतीचं संशयाचं धुकं अजूनच गडद झालंय. आता UPSC pooja khedkar यांच्यावर काय कारवाई करणार, pooja khedkar कधी समोर येणार, या सगळ्या प्रश्नांच्या उत्तरांकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. UPSC सारख्या प्रतिष्ठित परीक्षेवर या निमित्ताने मोठं प्रश्नचिन्ह लागले, तेव्हा तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तुमचं मत कळवा, तुमची प्रतिक्रिया कळवा आणि Lokmatचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर Lokmatचं फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. आत्ताचा व्हिडिओ तुम्ही बघितला त्याबद्दल धन्यवाद.